प्रभूची स्तुती असो. देवाचे प्रियजन हो, पुन्हा एक वार आपणा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने स्वागत करतो. विश्वासणारे ह्या नात्याने ख्रिस्ती म्हणून आम्ही जर स्वतःला समजून घेतो आणि आम्ही आमचं आध्यात्मिक जीवन आम्ही जगतो, तर निश्चित रीतीने पवित्र आत्मा आपल्याला मार्गदर्शन करेल आणि तो करत आहे. आणि म्हणून जर आम्ही पवित्र शास्त्राचा बारकाईने अभ्यास केला तर त्यापासून आम्हाला लाभ काय आहे? आजची जगाची परिस्थिती जर आपण बघितली तर सर्वत्र सगळीकडं संपूर्ण जग हे भ्रष्ट भ्रष्ट भ्रष्टतेकडे वळालेलं आहे. लहानापासून तर फार मोठ्यापर्यंत, थोरल्यापर्यंत सर्व हे भ्रष्ट झालेले आहेत. सर्वत्र आम्ही पाहतो की सर्वत्र दुःख आणि दुःखाची छाया पसरलेली आहे. आज आम्ही पाहतो की दवाखाने हे पूर्ण क्षमतेने हे भरत आहेत, भरलेले आहेत. पुष्कळच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट आहेत, दुःख आहे, समस्या आहे आणि ह्या सर्व समस्येचं उत्तर हे पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला दिलेलं आहे. आपण काही गोष्टी पाहणार आहोत. जर आम्ही पवित्र शास्त्राचं जर आम्ही मनन केलं तर स्तोत्रकर्ता काय म्हणतो? आपण पुष्कळ वेळेस हा शास्त्रभाग वाचलेला आहे, पुष्कळ वेळेस आप तो आपल्या कानावरून गेलेला आहे की ह्या ठिकाणी देवाचे वचन आम्हाला असं असे सांगतात, जो पुरुष दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही आणि धर्मनिंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या शास्त्राचे रात्रंदिवस मनन करतो, तो धन्य. जर आम्ही परमेश्वराच्या नियमशास्त्राचं रात्रंदिवस जर आम्ही मनन केलं तर त्यापासून स्तोत्रकर्ता म्हणतो की त्यापासून आम्हाला फार मोठी फल प्राप्ती होते. आणि फलप्राप्ती कोणती आहे? तर आपण यहोशूच्या पुस्तकाचा पहिला अध्याय आणि आठवं वचन जर आपण वाचलं तर आम्हाला कळून येईल की परमेश्वराच्या नियमशास्त्राचं जर आम्ही रात्रंदिवस मनन केलं तर त्यापासून आम्हाला फायदा काय आहे. तर यहोशूच्या पुस्तकाचा पहिला अध्याय आणि आठवं वचन खूप सुंदरसं देवबापाचं वचन आहे. हालेलुया. नियमशास्त्राचा हा ग्रंथ तुझ्या मुखी सदैव असू दे, त्यात जे काही लिहिले आहे ते तू काळजीपूर्वक पाळ आणि रात्रंदिवस त्याचे मनन कर, म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल व तुला यश प्राप्ती घडेल. देवाच्या नियमशास्त्राचं मनन करण्यासाठी जर आम्ही वेळ दिला, त्याच्यावर मनन केलं तर त्यापासून आम्हाला लाभ हा आहे की या ठिकाणी स्पष्टरितीने म्हटलेलं आहे, म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल व तुला यश प्राप्ती घडेल. एवढंच नाही तर अनुवाद याचा अकरावा अध्याय, प्रभूची स्तुती असो. अनुवाद याचा अकरावा अध्याय आणि एकविसाव्या वचनामध्ये खूप सुंदरसं देवाचं वचन आहे. त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे. तर अठराव्या वचनापासून जर आम्ही पुढं वाचलं तर या ठिकाणी, म्हणून तुम्ही माझी ही वचने आपल्या मनी ध्यानी साठवून ठेवा, ती चिन्हादाखल आपल्या हातास बांधा आणि आपल्या डोळ्याच्या मध्यभागी कपाळपट्टी म्हणून लावा. तुम्ही आपल्या मुलाबाळांना ती शिकवा आणि घरी बसलेले असता, मार्गाने चालत असता, निजत असता, उठता त्याविषयी बोलत जा. ती आपल्या दाराच्या बाह्यावर आणि फाटकावर लिही, म्हणजे जो देश तुझ्या पूर्वजांना देण्याचे परमेश्वराने त्यांना शपथपूर्वक वचन दिले होते त्यात तुम्ही व तुमची मुले बाळे पृथ्वीच्या वर आकाश आशेपर्यंत चिरायू होतील. म्हणून देवाचं वचन वाचण्याच्या द्वारे आम्हाला हा लाभ आहे. आणि म्हणून जो कोणी ह्या देवाच्या वचनाचं रात्रंदिवस मनन करतो ती व्यक्ती आशीर्वादित आहे आणि धन्य आहे. आणि म्हणून देवाचे प्रियजन, हे वचनावर विचार आणि मनन करा. सर्व समस्याचं उत्तर हे देवाच्या वचनात आहे. तुम्ही दुःखी आहात, प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला सांत्वनदायक वचनं दिलेले आहेत. तुम्ही अशांत आहात, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की मी तुम्हाला आपली शांती देऊन ठेवतो, ठेवलेली आहे. पवित्र आत्मा आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी दिलेला आहे. आणि म्हणून चिरायू व्हायचं असेल, दीर्घायुष्य व्हायचं असेल तर नीतिसूत्रकार असं म्हणतो, आज्ञा पाळ आणि दीर्घायुष्य. आणि म्हणून आमचं आयुष्य स्तोत्र नव्वद दहामध्ये म्हटल्याप्रमाणे आमचं आयुष्य सत्तर वर्ष आणि शक्ती असल्यास फार तर ऐंशी वर्ष असेल. एवढं वर्ष जर जगायचं असेल तर आम्ही देवाच्या नियमशास्त्राचं जर रात्रंदिवस मनन केलं तर देवाकडे देऊ केलेले जे आशीर्वाद आहेत ते सर्व आशीर्वाद ते आमच्यासाठी मिळतील. आणि म्हणून या वचनाच्या द्वारे देव तुम्हा सर्वांचं सहाय्य करो, पवित्र आत्मा मार्गदर्शन करो. आणि म्हणून त्या सर्वसमर्थ प्रभू येशू ख्रिस्ताला आपण धन्यवाद देवा. आणि पवित्र शास्त्र हे देवाचं वचन हे अद्भुत आणि आश्चर्यकारक आहे. म्हणून त्या देवाच्या अभिवचनाबद्दल, देवाने आपल्याला जे काही शास्त्र दिलं त्या शास्त्राबद्दल प्रभूला धन्यवाद असो. तरुण आपला वर्तनक्रम कशाने शुद्ध राखेल तर तुझ्या वचनाप्रमाणे सावध राहणार राहणे. म्हणून जे तुम्ही तरुण आहात त्या तरुणांना हे वचन आहे की देवाच्या वचनाप्रमाणे आम्हाला सावध राहायचं आहे. प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो. येशू रक्ती जय.